आजच्या जागतिकीकरणाच्या युगात टॅरिफ म्हणजे आयात शुल्काचा इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या किमतींवर आणि उपलब्धतेवर मोठा परिणाम होतो. विशेषतः ॲपलसारख्या प्रीमियम ब्रँडचे आयफोन हे भारतात खूप लोकप्रिय आहेत, पण त्यांची किंमत ही ग्राहकांच्या खरेदी क्षमतेवर थेट परिणाम करते. भारत सरकारने जर इलेक्ट्रिक वस्तूंवर टॅरिफ वाढवलं तर त्याचा थेट परिणाम आयफोनच्या किमतींवर होण्याची शक्यता आहे. पण टॅरिफ म्हणजे काय? तर टॅरिफ म्हणजे एखाद्या देशाकडून दुसऱ्या देशातून आयात होणाऱ्या वस्तूंवर लावला जाणारा कर. सरकार हे टॅरिफ विविध कारणांसाठी लावतं, जसं की देशांतर्गत उत्पादकांचे संरक्षण करणं, सरकारला महसूल मिळवणं, त्याचबरोबर देशांतर्गत उत्पादनास प्रोत्साहन देणं. जेव्हा आयफोन सारख्या स्मार्टफोनबद्दल बोलतो तेव्हा सरकार पूर्ण फोन किंवा त्याच्या वेगवेगळ्या पार्ट्सवर टॅरिफ लावू शकतो. भारतात सध्या स्मार्टफोन आणि त्याच्या घटकांवर विविध प्रकारचे आयात शुल्क म्हणजेच इम्पोर्ट ड्युटी आकारलं जातं. पूर्णपणे बनवलेला स्मार्टफोन जर का आयात केला तर 20% पर्यंत बेसिक कस्टम ड्युटी लागू शकते. तर त्याचबरोबर वेगवेगळ्या पार्ट्स, उदाहरणार्थ डिस्प्ले, बॅटरीज, मदरबोर्ड यांच्यावरती 10 ते 15% कर आणि मोबाईल फोनवर GST हा 18% लागू शकतो. पूर्वी ॲपलचे बहुतांश फोन थेट आयात होत होते, परंतु गेल्या काही वर्षांपासून Make in India मोहिमेमुळे ॲपलने भारतात स्थानिक असेंब्लीला चालना दिली आहे. जर भारत सरकारने आयात शुल्क वाढवलं तर आयफोन उत्पादनाचा किंवा आयात करण्याचा खर्चही वाढेल. ॲपलसारखी कंपनी सामान्यतः हा वाढलेला खर्च ग्राहकांकडूनच वसूल करते, म्हणजेच आयात झालेल्या आयफोनवर टॅरिफ लागल्यास त्यांची किंमत वाढेल. त्याचबरोबर स्थानिक उत्पादन जरी केलं गेलं तरीही जर घटक पूजेवर टॅरिफ लावलं गेलं तर अंतिम उत्पादन महाग होईल. त्याचबरोबर भारतातील आयफोनच्या सुरुवातीच्या किमती, बेस प्राइस वाढतील. आता पाहूयात की स्थानिक उत्पादनावर याचा काय परिणाम होईल. ॲपलने काही मॉडेल्सचे असेंब्ली भारतात सुरू केली आहे, जसे की iPhone 13, iPhone 14. तरीही बहुतांश कॉम्प्लेक्स पार्ट्स अजूनही चीन किंवा इतर देशांमधून आयात होतात. जर त्या घटकांवर टॅरिफ लावलं गेलं तर स्थानिक असेंब्ली करूनही किंमत कमी राहणार नाही. सरकारचं उद्दिष्ट हे देशांतर्गत उत्पादन वाढवणार. टॅरिफ वाढवून विदेशी कंपन्यांना भारतातच उत्पादन सुरू करण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे पुढील काळात ॲपलसारख्या कंपन्यांना पूर्णपणे भारतात उत्पादन सुरू केल्यास दीर्घकालीन लाभ ग्राहकांना मिळू शकतो. पाहूयात याचा ग्राहकांवर होणारा परिणाम कसा असेल? तर भारत हा एक किंमत संवेदनशील म्हणजेच प्राइस सेन्सिटिव्ह बाजार आहे. आयफोनच्या किमती थोड्या वाढल्या तरीही अनेक ग्राहक दुसरे पर्याय शोधतात. त्यामुळे मध्यमवर्गीय ग्राहकांसाठी आयफोन खरेदी करणं खूप कठीण होतं. सेकंड हँड किंवा रिफर्बिश्ड फोनची मागणी वाढू शकते आणि ॲपलला त्यांची विक्री धोरण पुन्हा विचारात घ्यावे लागेल. सरकारने आयात टॅरिफ वाढवलं तर त्याचा थेट परिणाम आयफोनच्या किमतींवर होणार आहे. शॉर्ट टर्ममध्ये किमती वाढतील, पण लॉंग टर्ममध्ये ॲपलला भारतात उत्पादन वाढवल्यास किमती स्थिर राहू शकतात. त्यामुळे सरकार आणि ॲपल यांच्यातील सहकार्य, उत्पादन धोरण आणि ग्राहकांचा प्रतिसाद हे घटक पुढील काळात खूप महत्त्वाचे ठरणार आहेत.